नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईमध्ये मंत्री गणेश नाईक यांचे वर्चस्व कायम असल्याचं चित्र पुन्हा एकदा पाहायला मिळालंय. भाजपने 65 जागा जिंकत बहुमत मिळवत एक हाती सत्ता आल्यानं नवी मुंबई म्हणजे मंत्री गणेश नाईक हे समीकरण पुन्हा एकदा सिद्ध झालंय. असा हा विजयाचा जल्लोष नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरा करण्यात आला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी निवडणुका येतात आणि निवडणुका जातात, मात्र प्रचारातील आरोपांच्या मुद्द्याचा कोणीही आता उल्लेख करू नये. विरोधी पक्षांच्या लोकांनी सुद्धा चुका केल्या असल्या तरीही त्यांची निंदा नालस्ती होऊ नये. आता लढाई संपली, शत्रुत्व संपलं, अशी प्रतिक्रिया यावेळी दिली आहे.
यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण बूथस्तरीय, वॉर्डस्तरीय, मंडलस्तरीय आणि जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचा राज्याचा विस्तार करण्याची आणि विकास करण्याची भूमिका आणि रवींद्र चव्हाण जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा त्याच्यात मोठा सहभाग आहे आणि सगळ्यात मोठा सहभाग आहे जो माननीय नरेंद्र मोदीजींचा. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये या गोष्टी घडल्यात. संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक यांनी काम केलं असं ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून केले आणि त्याच्यामध्ये स्पेशली त्यांना कसं म्हणजे काय वाखाणण्यासारखी बाब नाही, यांच्यासारखे हजारो कार्यकर्त्यांनी काम केले. त्या आमच्या एका चाहत्यानं त्या ठिकाणी एक व्यंगचित्र काढलं होतं, मी त्या भूमिकेशी सहमत नाही. या अशा गोष्टी होता कामा नयेत आणि कुठेच होता कामा नयेत. हे तर मित्र पक्षाचेच लोक आहेत, परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा काही गोष्टी केल्या असतील त्यांची निंदा नालस्तीच करणारे सुद्धा लिखाण म्हणा, वक्तव्य म्हणा किंवा असे व्यंगचित्र होता कामा नयेत अशी माझी भूमिका आहे. लढाई संपली, शत्रुत्व संपलं, परंतु ज्या गोष्टी करता मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं त्या गोष्टीचा विषयी माझा आहे, मी मगाशी स्पष्ट केलंय. त्या युनिफाईड DCR हा जनतेच्या हिताकरता जो जितका गरजेचा तेवढा नक्कीच मिळाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना पण म्हटलेलं आहे. परंतु ज्या युनिफाईड DCR हा बिल्डरांच्या दलालात, बिल्डरांच्या घशात नफा घालण्याकरता आलेला आहे, तो सूज येणारा युनिफाईड DCR आम्हाला नको आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी उद्या कर्नाटकातील मंगळवार आमची कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मी ऑलरेडी बोललोय की आम्हाला आमच्या शहराला विद्रुपपणा आणणारा FSI नको. उदाहरणार्थ उद्या टोलेजंग इमारती होतील, परंतु तिथलं वातावरण हे झोपडपट्टी सादृश्य त्या ठिकाणी असेल आणि ते आम्हाला शहराकरता असं असावं या गोष्टीला माझा विरोध आहे आणि मी ही गोष्ट करून घेणार. पहिली गोष्ट. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना बोललो की गावच्या लोकांची गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करणं, त्याच्या खालची जागा मालकी हक्काची करणं. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला बोलले की नाईक साहेब, तुम्हीच एखादा असं नमुनेदार वस्ती तयार करा जी तुम्हाला पसंत असेल, त्याला आपण मंजुरी देऊ. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनावश्यक FSI वाढवून नफ्याच्या गोष्टी करणाऱ्या विकासकाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारा न मिळता एक एक गाव, एक एक झोपडपट्टी याचं रूपांतर अतिशय सुंदर शहरामध्ये करताना झोपडपट्ट्यांची जागा सुद्धा मालकी हक्काची करावी. सिडकोनी ह्या ज्या बांधलेल्या इमारती किंवा दिलेल्या प्लॉटच्या खालच्या जागा आहेत या सुद्धा मालकी हक्काच्या कराव्यात, जेणेकरून भविष्यकालामध्ये लोकांना त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आता पाण्याच्या बाबतीत मी बोललेलो आहे. म्हणजे एकूणच आता रचनात्मक कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये कुठलं कुठलं काम करायचं याचा निश्चितपणे रूपरेखा आखली जाईल आणि त्या बरहुकूम त्या ठिकाणी काम केलं जाईल. हे प्रतिनिधी जे आमचे 65 आलेत, या 65 या लोकांना निश्चितपणे प्रशिक्षण दिलं जाईल. त्यांना माझा उद्देश किंवा भारतीय जनता पक्षाचा उद्देश, माननीय नरेंद्रजी मोदी यांना काय वाटतं, देवेंद्र फडणवीसजींना काय वाटतं, त्या बरहुकूम त्या ठिकाणी शहराचा एकूण लौकिक वाढण्याकरता ज्या गोष्टी गरजेच्या त्या केल्या जातील. आणि निश्चितपणे त्या जनतेचं सहकार्य, तुम्हा सगळ्यात मोठं तुम्हा पत्रकारांचं, print media, electronic media, social media, तुमचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणामध्ये गरजेचं आहे आणि ते आपण यशस्वीरित्या पार करू.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.